मुर्दाबाद मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तालुक्यातील सगळ्या पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून आज Pachora शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सगळ्या संघटनांच्या वतीने आलेलो आहे. खरं तर हे भ्रष्ट सरकार, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार केला आणि दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात यापूर्वी कधी घडली नाही, या देशात कदाचित अशी घटना घडली नसेल, अशी घटना या ठिकाणी घडली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी जमीनदोस्त झाला. अत्यंत दुःखद ही घटना आहे, आपल्या मनाला वेदना होणारी ही घटना आहे. आजपर्यंत आपण असा पुतळा कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा बघितला नव्हता, असा पुतळा आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळाला. या पुतळा निर्माता हा चोवीस वर्षाचा जयदीप आपटे नावाचा पोरगा, जो बदलापूरला घटना घडली त्याच्यामध्ये सुद्धा आपटे, या सरकारमधला उपमुख्यमंत्री फडणवीस, आणि जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रावरती अत्याचार अन्याय होत आहे, महिलांवरती लैंगिक अत्याचार होत आहे, तेव्हा तेव्हा फडणवीस यांचे एकच वाक्य आहे की ज्या ठिकाणी अत्याचार झाला म्हणजे राजकारण करू नका. कोल्हापूरला घटना घडली, राजकारण करू नका. बदलापूरला घटना घडली, राजकारण करू नका. महाराजांचा पुतळा जमीन रस्त्याला जाऊन झाला तरी राजकारण करू नका. म्हणजे स तुम्ही आमदार फोडायचं, घटनाबाह्य सरकार करायचं, तुम्ही ते राजकारण करायचं, ते राजकारण तुम्हाला चालतं. आणि मात्र जनतेने आवाज उठवायचा, लोकांनी संघटित व्हायचं, परंतु सरकारने त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचे. आणि ते आंदोलन करणाऱ्याच्या गुन्हेगारावरती आंदोलन करणाऱ्यावरती चौदा दिवसाची कोठडी आणि ज्यांनी अत्याचार केले बदलापूरच्या घटनेत त्यांना तीन दिवसाची कोठडी. हा कोणता न्याय हे सरकार या ठिकाणी देऊ पाहत आहे? खऱ्या अर्थानं हे भ्रष्ट सरकार आहे हे आपल्याला सिद्ध झालेलं आहे. वेगळ्या माध्यमातून भ्रष्टाचार यांनी चालवलेला आहे आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात याने प्रचंड भ्रष्टाचार करून तो पुतळा अवघ्या आठ महिन्यात जमीनदोस्त झाला. मुख्यमंत्री साहेब म्हणतात की पंचेचाळीस डिग्री पंचेचाळीसच्या मध्ये त्या ठिकाणी वारे वाहत होते. अरे, कोकणातला नारळ सुद्धा पंचेचाळीस असलेल्या वाऱ्यांमध्ये कोकणातला नारळ सुद्धा पडत नाही, मग एवढा मोठा जब जबरदस्त बलदंड बांधलेला पुतळा कसं काय पडेल? माझी या सरकारचा प्रचंड निषेध करताना Pachora या ठिकाणी असलेल्या सगळ्या पुरोगामी संघटनांच्या वतीने मी या केंद्र सरकारचा, राज्य सरकार तीव्र जाहीर निषेध करतो आणि तुम्ही आमच्या भावना दुखवलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये या सरकारला या महाराष्ट्रातील जनता जाब विचाराशिवाय आणि यांच्या सरकार उलटशिवाय राहणार नाही, एवढं येण्याचा निषेध करतो. मी तमाम सगळ्या पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी या सरकारचा जाहीर निषेध करतो. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड, या ठिकाणी अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत, ओबीसीचे जिल्हाध्यक्ष आहेत, हरी बल्लाळेश्वर फाउंडेशन आहे, क्षत्रिय ग्रुप आहे, अशा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून समता सैनिक दल असेल, तुकाराम महाराज उत्सव समिती असेल, तुकाराम महाराज वीज समिती असेल, बामसेफ असेल, एकलव्य एकलव्य संघटना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या सगळ्या तमाम पुरोगामी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी मी या सरकारचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.